तर हां, गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता मी आज आंघोळसुद्धा केलेली नाही, कारण की मी गेलो होतो काल पिंपळगावला, तिकडून आलो जस्ट मॉर्निंगलाच, कारण की आज मम्मी पप्पाला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, तर त्यांना लवकर जाणं होतं, त्यासाठी मला लवकर यावं लागलं. आणि मला पण आज रिटर्न संभाजीनगरला जाणं आहे, तर त्यामुळं पण मी लवकर आलो आहे. मी आलो होतो पेरूच्या झाडाकडे, सी वरती दिसत असेल तो पिवळा दिसतोय ना, हो कुठे गेला रे? हां, तो तो पिकलेला आहे आणि मी तो तोडणार आहे आता. मजा आहे त्यामुळं. परत आता काय एकदा गेलं की परत संपेपर्यंत येता येणार नाही आणि हात पुरतो की नाही काय माहिती. मी मागचा कॅमेरा लावतो एकदा, हात असा कॅमेरा धरून तर नाही तोडता येणार आहे. कॅमेरा म्हणजे मोबाईल धरून. दोन्ही पडले, दोन्ही पडले आणि तो एक राहिला आहे. मला तर वाटतंय हा एवढा चांगला नाही. कडक आहे. काय योगायोग आहे. हा पेरू बघा, पिकून खाली पडलेला आहे. पिकून म्हणजे कच्चाच आहे, पण नक्की कोणीतरी त्याला थोडा तोडायचा प्रयत्न केला असेल, त्यामुळे तो पिकून पडलाय खाली. कच्चाच पडलाय, पिकून नाही. काय काय तीन तीन बाऱ्या तेच म्हणतोय मी. मला तोडायचा आहे तो पेरू, पण त्याला हातच पुराणा. काय करू, कसं तोडू? झूम करू का? तो बघा मधला पिवळा, त्याला तोडायचा आहे. काल खाल्ला तुम्ही, असाच सेम होता, इतका गोड लागला ना. सांगायचं तात्पर्य असं की पेरू गोड आहे, बाकी काही विषय नाही. मला तो कसा तोडता येईल मी खाली बघ. आणि आता जंप जंप गेट भेटला, खाल्लेला पण आहे पाखराने. क्वालिटी कशी येते व्हिडिओची काय माहिती, पण बस झाले 3 कंटेंट भेटलाय आपल्याला. चला, लागलं तरी येईल मी घ्यायला.
मला नानांनी सांगितलं होतं की आमच्या मक्काच्या वावरात नाही का वखर आणला होता, पण सीन असा झाला आहे की त्याच्यात वखर पण लागाना, त्यामुळं आधी ट्रॅक्टरनं फनाटून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे माहिती असेल ना, फनाटून घ्यायचं आणि मग वखर आणायचा, मग ठिबक पांगवायचं आणि तेवढा जो एरिया राहिलेला मक्का लावायचा त्यात मग नंतर मक्का लावायची. कालचा सीन असा झाला होता की काल मी अचानक गेलो होतो या वावरासाठी ठिबक आणायला आणि तो व्लॉग काही मला तिथं काहीतरी मला शूट करता नाही आलं. तर मला इकडं वरच्या वावरात लागलेली मक्का, पण इकडं खालचं जे वावर आहे ना इकडं पहिले सगळं पाणी होतं त्याच्यामध्ये, त्यामुळं प्रॉब्लेम आहे. यात हे असं सीन आहे, यात मक्काचा दाणाच लागत नाही, निब्बर पडलेलं आहे पाण्यामुळं. आणि अजून ओलं पण इतकं ओलं आहे, बघू शकता. इकडं वखर आणला होता आणि सगळं वावर ओलं असल्यामुळं नाही का नाही आणता आलं मला. अण्णाचा अजून आमच्या काल मी दाखवलं होतं ना व्लॉगमध्ये, साऱ्या पाड्याचं काम चालू होतं अण्णाचं, तर अजून पण चालूच आहे, अजून थोडं बाकी वाटतं. तिकडे करताय अण्णा काम. अण्णा म्हणजे आमचे काका आहे, मोठे काका, आम्ही त्यांना अण्णा असं म्हणतो. झूम करतो, बघू शकता. तर तसं काहीतरी चालू आहे अण्णाचं. तिकडे जात नाही आता, कारण की माझी आंघोळ बाकी आहे, तर मला आंघोळ करायला जाणं आहे अजून. खाली मी मक्कावर पाय देतोय, बघून चालू. सोलार आहे तर टेन्शन नाही पाण्याचं, पाणी द्यायला, आणि विहीर पण भरलेली अजून, त्यामुळं मक्का आणि गहू फुल निघत आहे अजून, टेन्शन नाही. माझा अवतार जरा जास्तच खराब दिसतोय का? आंघोळ नाही केलेली बाई, समजून घे थोडं. आणि आज मला वापस जाणं आहे, तर मी थोडाफार वापस जाताना पण व्लॉग शूट करणार आहे. आणि गेलो तर मंदिरावर पण जाईन. तर स्टेट येऊन आमच्या राजुरीचं मंदिर जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा.
या वावरासाठी आम्ही काल ठिबक आणलेलं आहे, पण ते अजून पांगवायचं बाकी. हे बघा, इथं मक्का उगलेली आहे आणि हे काढून जॉईंट काढून ठेवलेली आणि हे असं तास आहे मक्काचा. हे जे दिसतंय का लाईनमध्ये, याच्यात सोयाबीन उगलेलं आहे पूर्ण. आता त्याला खुरपून काढल्याशिवाय मक्का दिसणार नाही. सध्या तर काही गरज नाही अजून, पण आता ह्याच वावरात नळ्या पांगवायच्या होत्या काल, पण तेवढ्या कामामुळं राहून गेलं. त्यात वक्कर आणावं लागणार आहे. चला, अजून आंघोळ करायची, जेवण करायचं, कपडे भरायचे, मग निघायचं. 10-11 वाजता निघाल मी, मला अजून भरपूर टाईम. ज्याची पण इच्छा असेल कापूस वेचायची तर ते येऊ शकता, तेवढीच हेल्प होऊन जाईल आम्हाला. हा गोड आहे, कारण की बघू शकता पिवळा. हां, तर गाईज, मी चाललो आहे आता रिटर्न संभाजीनगरला. गाडीचा काही व्लॉग शूट करता येणार नाही आहे, तर मग सुरुवातच दाखवतो मी फक्त. तर बघूया, राजूरमध्ये गेल्यावर बघेन, राजूरमध्ये गेल्यावर बघेन, जर चार्जिंग असली फोनमध्ये तर मग करण व्लॉग शूट पुढचा आणि मंदिरावर पण जाऊन येईन. तर चला, भेटूया राजूरमध्ये. Bye bye. आलो होतो राजूरमध्ये, फोन वगैरे चार्ज करून घेतला आहे आता भागवतच्या इथं. आता थोडा दर्शन वगैरे घेतो आणि मग संभाजीनगरला निघतो. गाडी आहे तर जायला काही टेन्शन नाही आहे, बस असते तर मग प्रॉब्लेम होता. आता आरामात दर्शन वगैरे होतं आहे, दर्शन वगैरे करतो आणि मग निघतो. कारण की दरवेळेस असं होतं आहे की बऱ्याच वेळा मी राजूरहून येतो आहे, पण मग जाणं होत नाही, कारण की बसच्या टायमावर निघावं लागतं ना, त्यामुळे. आता दर्शन वगैरे करून येतो आणि मग संभाजीनगर. डेव्हलपमेंट झाली राजूरमध्ये आता, असं काही गाड्या केली, त्यामुळे इकडचं वातावरण थोडं बरं दिसतंय. गाडी तिकडेच लावली मेडिकलला, आम्ही पायी येतोय, कारण की परत पार्किंगमध्ये लावाया घेऊन या लांब होते, लांब काही नव्हतं मेडिकलपासून, त्यामुळे पायी पायी चाललो आहे. मंदिरावरचं वातावरण एकदम भारी आहे. या तुम्ही पण कधी या दर्शनाला, एकदम भारी वातावरण आहे आमच्या राजूरच्या मंदिराचं. आम्ही जवळ असून कधी मध्ये यावं येतं, म्हणजे महिन्यातून किती महिने आले असेल मला येऊन इथे, 2, 3, 4, 5 महिने तरी झालेच असेल. तर सिनेमॅटिक बघा, आम्ही काहीतरी सिनेमॅटिक ॲड करतो, मंदिराचा पूर्ण व्हिडिओ बघा. चला, व्लॉगमध्ये ॲड करून टाकतो इथं.
दर्शन झालंय आमचं, आता चाललोय आम्ही रिटर्न. वाटत नाही की आज 12 वाजले असं.
आपका फोन खतरे में है.
जायचं आता, एवढं जीवार आलंय. काय पाहतोय? कोणते पण ॲप आपोआप डाउनलोड होते.
हो.
व्हायरस घुसला ना, सगळा फोन क्लिअर करून जाईल.
क्लिअर होणार रिकामं काम.
व्लॉग मी मंदिरावरच एंड केला होता, पण अजून चालू केला परत, कारण की स्टोरेज आहे अजून. <laughs> तोपर्यंत करतो शूट. माहिती आहे काय माहिती क्लॅरिटी कशी येते की नाही, कारण की ऊन लय लागतंय. सेटिंग केल्याशिवाय तर व्हिडिओ काही चांगली येत नाही. तर चला, आजचा व्लॉग इथं एंड करतो मी. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया, बाय बाय कर रे, बाय कर. तर चला.